प्रभाग बारामध्ये शिवसेना शिंदे गटाला जोरदार प्रतिसाद. सोनाली पुरी व हरिओम गेडाम आघाडीवर. पायल तोडसाम यांना मतदारांचा ठाम शब्द. वणी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामध्ये शिवसेना शिंदे गटाचा प्रचार जोर धरू लागलाय. प्रभाग बारा अ मधील उमेदवार सौ सोनाली पुरी, प्रभाग बारा ब मधील हरिओम गेडाम तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम यांच्या समर्थनार्थ आज भव्य जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. यात्रेदरम्यान मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या प्रभागात शिंदे गटाची मजबूत आघाडी असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. या जनसंवाद यात्रेदरम्यान प्रभागातील नागरिकांनी मागील प्रतिनिधींवर पूर्ण दुर्लक्ष केल्याचा आरोप करत तीव्र नाराजी व्यक्त केली. पाण्याची बिकट समस्या, नाल्याअभावी घरासमोर वाहणारे सांडपाणी, रस्त्यालगत साठलेला कचरा आणि त्यातून पसरणारा दुर्गंध हा प्रभागातील नागरिकांसाठी मोठा त्रासदायक मुद्दा ठरत आहे. अनेकदा निवेदने, तक्रारी करूनही या समस्या न सुटल्याने नागरिकांनी मागील नगरसेवकांवर डोळसपणे काम न केल्याचा आरोपही केला. नागरिकांनी व्यक्त केलेल्या वेदना आणि संताप पाहून नव्याने उभे राहत असलेले उमेदवार सोनाली पुरी व हरिओम गेडाम तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम यांनी या सर्व समस्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन देत मतदारांना समाधान दिले. जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया आणि जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या जनसंवाद यात्रेत धनुष्यबाणाला आजवर नगरपालिकेत सत्ता मिळाली नाही, पण यावेळी आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करू असे अनेक नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले. या यात्रेदरम्यान प्रभागातील एका गरजू महिलेने अश्रू ढाळत जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांच्यासमोर मदतीची विनंती केली. तिची व्यथा ऐकून चोरडिया यांनी तातडीने सहकार्य करण्याचे आश्वासन दिल्याने उपस्थित नागरिकांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले. रंगारीपुरा, सरोदे चौक, सेवानगर परिसरात झालेल्या संवादात नागरिकांची गर्दी आणि उत्साह पाहता शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने मजबूत वातावरण तयार झालेले दिसत आहे. उत्साहवर्धक घोषणाबाजी, शिस्तबद्ध रॅली आणि पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती यामुळे शिंदे गटाची जनसंवाद यात्रा प्रभाग बारामध्ये शक्ती प्रदर्शन ठरले आहे. Wani news express bureau report.
पंधरा वर्षे यांना कासावरनं का केलं आमचं? काहीच केलं नाही.
म्हणून तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत.
मग तर म्हणून तुम्ही गल्ल्या कुचड्या आता तुम्हाला लोकांना दिसते, मग नाही दिसत आहे, म्हणून बरोबर बोला लागते आम्हाला. आता तुम्ही बरट पहा आमचं जाऊन, तुम्ही असे उभे राहू शकत नाही.
हा,
हे आता येथूनच पहा लक्ष करू. मग आम्ही जनावर आहो का का माणसं हो?
बरोबर बरोबर.
अजून धनुष्यबाण निवडून आला का?
मी आलाच नाही म्हणलं ना अजून, मी पाहिलंच नाही. मोहित करायच्या राधापासून मी पाहता, मोहित करायच्या घरी भांडे घासले मी ना. का सांगता, मी भेट नाही कोणाले काही काही. मी चाराने कोणाचे असे आणले ना दरवाजावर दिले असेल ना खाल्ले म्हणून म्हणाव नाही मला आतापर्यंत. हा?
बोतकोलवारचे पाच पैसे खाल्ले नाही.
बोतकुलवारने विकास केला का?
का केलं?
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. त्याने तर म्हटलं येतून सीधा तू गंडत जाशील म्हणलं माझ्या घरापर्यंत आला तर.
नळ दिले म्हणते ना तुम्हाला बोतकुलवारनं
हा, कोण म्हणते? कोण म्हणणार हो? आण म्हणा इकडं बडाऊन.
का विकास केला त्याने सांगा ना.
काहीच केलं नाही आम्हाला, आमच्या येटातला तर काहीच केलं नाही. का करते मग?
सिलेंडर दिलं म्हणते ना फ्री मध्ये.
कोणाला पाहिलं गेलं माझ्या घरी दोन चार सिलेंडर आहे, दाखवतो तुले, फ्री मध्ये देणार आहे.
आजवरी बाकीची सत्ता बसली, त्यानं का केलाय?
काहीच केलं नाही कोणा.
माझं नाव आर आरती कैलासपुरी आहे. भाग बारा मधून मी इथं ह्या वार्डामध्ये अजून आता एवढे मेंबर आले पण काही समस्या आमची झाली नाही. बघा, आम्हाला यातून पाणी भरायला लागते हा नळातून. हे घाणेरडं बघा असं आहे. मग आम्ही तरी काय करायचं? बघा ना, हे पा याच्यातून पाणी भरून पाईप लावून आम्हाला पाणी भरायला लागते. आमची एकच समस्या, आम्हाला फक्त नळ हे घाणेरडं पूर्ण स्वच्छ झालं पाहिजे. प्रभाग क्रमांक बारा मधून आमची समस्या एवढीच आहे, हे नळ हे घाणेरडं साफ झालं पाहिजे.
मागील जी सत्ता होती भाजपची, त्या सत्तेमध्ये त्यांनी जे वणी शहरामध्ये खनिज विकास निधीच्या माध्यमातून आलेले कामं आहे आणि जे फक्त रस्त्याचे कामं त्यांनी केले, तर रस्त्याचे कामं एवढे निकृष्ट दर्जाचे आहे की दोन ना तीन वर्षामध्ये हे रस्ते फुटायला लागले. आम्ही आता गल्ली बोळातूनही फिरत आहोत. उमेदवारांना प्रभाग बारा, प्रभाग अकरा या दोन्हीमधून आम्ही आज फिरता. दररोज आम्ही प्रत्येक प्रभागात जेव्हा जातो तर सगळे रस्ते फुटायला लागले, रस्त्यांची दुरावस्था आहे, घाणीचं साम्राज्य आहेच आहे. पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न वणीसारख्या शहराला निर्गुडा नदीचं वरदान असताना आणि बाजूला वर्धा नदी आहे, ते वरदान असताना इथे पिण्याच्या पाण्याची समस्या अजूनही एवढी भयंकर आहे की पाच दिवसातून एकदा पाणी मिळते सर्वसामान्य लोकांना, प्रत्येकाला. हालत अत्यंत खराब आहे. आमची जर या नगरपालिकेवरती सत्ता जर बसली आणि शिवसेनेची एक हाती सत्ता जर शिवसेनेच्या हातामध्ये जर आली तर आम्ही सगळ्यात पहिले पाण्याच्या प्रश्नाला ते वाचा फोडणार. पाण्याचा प्रश्न आहे तो आपल्या अंमलात आणणार आणि लोकांची पाण्याची समस्या पहिले दूर करणार. जे पाच दिवसातून एकदा पाणी मिळते, दररोज पाणी कसं मिळेल, सकाळ संध्याकाळ दोन वेळ जे नगरपालिका पहिले देत होती आजपासून वीस वर्षापूर्वी, तो पाण्याचं वाटप आम्ही या ठिकाणी पहिले करू. त्यानंतर वणीच्या शहराचा वणी शहराचा स्वच्छतेचा प्रश्न आहे, वणी शहराचं सौंदर्यीकरण आहे आणि वणी शहरातला आरोग्याचा जो प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टीवरती आम्ही सर्व त्यांनी तोडगा काढू त्याच्यावर.
माझं नाव हरिओम प्रकाश गेडाम आहे. मी प्रभाग बारामध्ये प्रभाग बारामध्ये विजूभाऊ चौडिया यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारीमध्ये इलेक्शन लढत आहोत. माझ्या वार्डातल्या अनेक समस्या आहेत, मी त्या विजूभाऊंना दाखवून दिल्या आहे, जसे की इलेक्ट्रिसिटी, पाणी, रोड सर्व दाखवलेले आहे. प्रत्येक गल्लीमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. याच्या आधी जे बी आमच्या प्रभागाआधी आमच्या आधी ज्यांची सत्ता होती त्यांनी आम्हाला खूप फसवणूक केली आहे, कोणत्या प्रकारची कामं केलेली नाही आहे, ते आम्ही सर्वांना दाखवून दिली आहे. आणि या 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 वेळेला आम्ही नगर परिषदमध्ये शिवसेनेचं स- सत्ता बसवून या सर्व समस्याचं निवारण करणार आहोत.
माझं नाव सोनाली अमृतपुरी आहे. वार्ड क्रमांक बारा मधून बोलत आहे मी. आमची समस्या हेच आहे का पाणी नाही आम्हाला, कोणती घाण कचरे आहे, नाले फुटलेले आहे. पुन्हा एवढे दिवस जे एवढे वर्ष जे वार्ड मेंबर आलेले आहे आमच्यापर्यंत कधी येऊन पोहोचलेले नाही ना, आमच्यापर्यंत कधी येऊन पहा बघितले नाही का कशी राहते, कशा व्यवस्थेमध्ये राहते, की काय करते, का कधी समस्या आमच्या विचारलेल्या नाही, का कधी येऊन बघितलेलं नाही आहे. का फक्त त्यांनी तिचे तिकडलेच त्यांचे वार्ड मेंबर आधी यायचे, बोलायचे का आम्ही हे करून द्यायचे, ते करून द्यायचे. ते आल्यानंतर अजिबात चेहरा दाखवायचे नाही. आजपर्यंत कोणता वार्ड मेंबर आहे ते बघितलं सुद्धा नाही आमच्या वार्डामध्ये, का कुठून आहे का काय आहे, त्यांचा क्रमांक कुठपर्यंत येते ते सुद्धा बघितलेलं नाही आहे त्यांनी. आमच्या ह्याच समस्या आहे का आम्ही जर समोर आलो नाही आहे, आपल्याला जर सपोर्ट केला येईल तर आपण अशा समस्या दूर करू.